नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार कोण असू शकतात, तेथील लढती नेमकी कशी असू शकतात हे समजून घेत असतो. आज आपण आलेलो आहोत अकोला जिल्ह्यामध्ये. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ. खरं तर जयंत पाटलांनी या मतदारसंघामध्ये खडा टाकला आणि आपल्याला क्लिक भेटली की या ठिकाणी फक्त आणि फक्त औपचारिक घोषणा बाकी उमेदवाराची. नेमकी ते उमेदवार कोण आहेत, त्यांची खरोखर तशी रणनीती आहे का, ते मैदान मारू शकतात का, त्यांची वोट बँक नेमकी कशी आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांच्याकडे. सर नमस्कार.
नमस्कार.
जसं आम्ही म्हटलं, जयंत पाटलांनी या मतदारसंघात खडा टाकलाय. दोनदा तीनदा आम्ही तुम्हाला कधी शरद पवारांच्या गाडीत बघितलंय, कधी जयंत पाटलांच्या गाडीत पाहिलंय आणि रोहित पवारांनी तर सांगूनच टाकलंय की हे आमचे मूर्तिजापूरचे संभाव्य उमेदवार आहेत. सम्राट डोंगरदिवे चर्चेत आलेत, ते या अँगलने आलेत की या ठिकाणी जर तीन टर्मचा भाजपचा बालेकिल्ला जर कोणी उद्ध्वस्त करू शकत असतील तर ते तुम्ही करू शकत असतात.
अगदी बरोबर.
हे नेमकी कसं शक्य होणार आहे?
गेली पंधरा वीस वर्ष या मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये मी शेतकरी संघटनेच्या चळवळीमधून काम करतोय. आता गेले काही एक चार पाच वर्षामध्ये मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील किंवा या ठिकाणी आरोग्याच्या काही गोष्टी असतील, अनेक ठिकाणी मी वेगवेगळ्या लोकांची या ठिकाणी मदत केलेली आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये जे काही मी काम केलेलं आहे त्याच्यावरून माझ्या माझ्या असं लक्षात आलं आहे की या ठिकाणी लोक मला नक्कीच पुन्हा काम करण्याची संधी देतील.
बरं, तसं जर बघितलं तर हा मतदारसंघ एस सी साठी राखीव आहे, त्यामुळे या ठिकाणची वोट बँक सुद्धा त्याच पद्धतीने डिव्हाइड झाली. या ठिकाणी सगळ्यात जास्त जर निर्णायक भूमिकेमध्ये असणारा कुठला समाज असेल तर तो बौद्ध समाज आहे. आज बौद्ध समाजाची वोट बँक ज्याच्याकडे असेल तो असं म्हणता येईल की निवडून येण्याच्या रेसमध्ये सर्वाधिक हाय टार्गेटला तो बौद्ध समाज तुमच्याकडे. या व्यतिरिक्त कोणकोणती वोट बँक तुमच्याकडे?
नाही, याच्यामध्ये एक लक्षात घ्या की आपण वोट बँकचं राजकारण करत असताना बौद्ध समाज या ठिकाणी निर्णायक मतदार आहे आणि तो सातत्यानं राजकीय क्षेत्रामध्ये वैचारिकदृष्ट्या विचार करून मतदान नेहमी करत असतो.
हो. हम्म. हम्म हम्म.
आणि या ठिकाणी बौद्ध समाजाच्या ही गोष्ट लक्षात आली आहे सातत्याने की गेली तीन टर्ममध्ये, तीन पंचवार्षिकमध्ये या ठिकाणी मताचं विभाजन जे झालेलं आहे त्यामुळे या ठिकाणी भाजपाचा आमदार सातत्याने निवडून येतो आहे.
हो हो
ही भूमिका लोकांच्या लक्षात आली. आणि बाजूचा जो मतदारसंघ आहे मूर्तिजापूर मत अमरावती, आता लोकसभेची निवडणूक झाली, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला हरवणे हा एकमेव उद्देश आणि संविधान वाचलं पाहिजे या हा एक उद्देश डोळ्यापुढे ठेवून आंबेडकरी विचार विचाराचे जे काही मतदार आहेत त्यांनी यावेळेस महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं ठरवलेलं आहे.
हो. हम्म.
आणि आता मूर्तिजापूरमध्ये सुद्धा सर्वसाधारण लोकांमध्ये ही चर्चा आहे की मूर्तिजापूरमध्ये सुद्धा जर बदल करायचा असेल तर आता आपण वैचारिकदृष्ट्या विचार करून मतदान केलं पाहिजे, जेणेकरून संविधान विरोधी जे काही पक्ष आहेत त्यांना आपण या ठिकाणी हरवणं गरजेचं आहे. ही भूमिका आता त्या ठिकाणी बौद्ध मतदारांनी घेतलेली आहे. आणि मी गेली अनेक वर्ष मी वंचित बहुजन आघाडीमध्ये सुद्धा काम केलेला कार्यकर्ता आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक विद्यार्थ्यांच्या, अनेक युवकांच्या मी त्या ठिकाणी त्यांना व्यसनमुक्त केलेलं आहे. समाजामध्ये काम करत असताना त्या ठिकाणी बुद्ध विहाराची निर्मिती करणे, व्यायामशाळा देणे, वाचनालय उभे करणे, अभ्यासिका देणे किंवा समाजात ज्या ज्या काही अडचणी असतील त्या ठिकाणी मी समाजाच्या कामी आलेलो आहे. त्यामुळे बौद्ध समाज जो मतदार आहे, जो आंबेडकरी विचाराचा मतदार आहे, तो आज माझ्या पाठीशी उभा आहे.
हम्म हम्म
दुसरीकडे मी गेली अनेक वर्ष शेतकरी संघटनेमध्ये काम केलं. शेतकऱ्याच्या समस्या काय आहेत, शेतकऱ्यांसाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलने केली. विजेचं आंदोलन असेल, हमीभावाचं आंदोलन असेल, कर्जमुक्तीचं आंदोलन असेल, अशा वेगवेगळ्या आंदोलनामध्ये मी सहभाग घेतलेला कार्यकर्ता आहे आणि सातत्यानं मी लोकांच्या या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी काम करत असलेला कार्यकर्ता असल्यामुळे मला असं या ठिकाणी जाणवते की लोक या सगळ्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी मला त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवतील अशी मला नक्की खात्री आहे.
हम्म जसं तुम्ही आता बोलता बोलता उल्लेख केला की या ठिकाणी अमरावती पॅटर्न रन होऊ शकतो. अमरावती पॅटर्न जर सम्राट डोंगरदिवे यांच्यासाठी रन करायचा झाला तर महाविकास आघाडी प्लस वंचित ही दोन्ही मतं एक झाली पाहिजे, तेव्हा कुठेतरी ही सीट जी आहे ती बसू शकते.
बरोबर.
आता मुळात तुमचा इतिहास आतापर्यंतचा असा राहिलाय की तुम्ही वंचितचंही काम केलेलं आहे. तुम्ही एकमेव असे जिल्हा परिषदेवरती सभापती होणं किंवा सदस्य होणं असो की वंचितचा बालेकिल्ला ढासळून तुम्ही त्या ठिकाणी निवडून येणं आणि बिनविरोध सभापती होणं, या गोष्टी सांगतात की वंचितची जर मतं तुमच्याकडे वळवा घ्यायची असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसकडे जर हवी असतील तर त्यासाठी उमेदवार तुम्हीच पाहिजे. वंचित बहुजन आघाडी आणि तुमचा नेमकी कसा संबंध आला?
काय झालं, मी राजकारणामध्ये काम करत असताना लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिला आहे तो कशासाठी दिला आणि तो आपण कसा वापरला पाहिजे.
हम्म हम्म
म्हणजे राजकारण हे माझ्यासाठी एक आंदोलन आहे. जसं मी शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये काम करत असताना आंदोलनाची भूमिका घेऊन आलो आहे, तसं राजकारणसुद्धा एक आंदोलन आहे आणि सगळ्या गोष्टीचं मूळ हे अज्ञानात आहे.
बरोबर.
म्हणून राजकीय ज्ञानी केलं पाहिजे लोकांना, मतदारांना आपली भूमिका समजावून सांगितली पाहिजे की माझा राजकारणामध्ये येण्याचा उद्देश काय आहे आणि मला काय करायचं आहे.
हम्म हम्म
आणि हे करत असताना समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत मी ती भूमिका मांडली. आणि मी जेव्हा जिल्हा परिषदेला उभं राहिलो, अपक्ष म्हणून उभं राहिलो, तो मतदारसंघ खुला होता आणि त्या ठिकाणी एका बौद्ध समाजाच्या माणसाने उभं राहून निवडून येणं एवढं काही सोपं नव्हतं.
हम्म
परंतु लोकांमध्ये जाऊन मतदान हे जात विरहित असलं पाहिजे, मतदान हे तुमच्या विकासासाठी असलं पाहिजे, उमेदवार हा तुम्ही कशासाठी निवडायचा ही भूमिका तुमची महत्त्वाची आहे. म्हणून मतदारांना आपण तिथं त्या ठिकाणी जाऊन भूमिका समजावून सांगितली आणि लोकांना म लोकांनी मला त्या ठिकाणी मतदारांनी भरभरून मतदान केलं आणि लोक खरोखर तुम्ही जी काही भूमिका मांडता स्पष्टपणे, तुमची इच्छाशक्ती आणि तुमचा हेतू हा जर चांगला असला तर लोक नक्की त्या ठिकाणी साथ देतात. याचा अनुभव मला त्या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक लढत असताना आला आहे. म्हणून मला लोकांवर आणि मतदारावर हा विश्वास आहे की तुम्ही किती लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने किंवा तुमचा उद्देश काय आहे, चांगला उद्देश आणि हेतू जर तुम्ही लोकांना समजावून सांगितला तर लोक नक्कीच जात पात धर्म पंथ पक्ष पोट जात ह्या गोष्टीला बाजूला सारून मला त्या ठिकाणी त्यांनी अपक्ष म्हणून निवडून दिलं.
हम्म
आणि त्याच वेळेस माझ्या असं लक्षात आलं की लोकांना तुम्ही तुमची भूमिका स्पष्टपणे जर मांडली तर लोक नक्कीच तुमच्यासोबत राहतात.
वर्षानुवर्ष असणारी वंचितची सत्तेच्या जागी तुम्ही स्वतः येणं ही हे गोष्ट सांगते की वंचितची जी म्हणजे वंचित या मतदारसंघामध्ये एक निर्णायक समाज राहिलेला आहे किंवा त्यांचा पक्ष एक निर्णायक भूमिकेमध्ये राहिलेला आहे. असं जर म्हटलं तर ठीक राहील का की लोकसभेला जी वंचितला या ठिकाणाहून बावन्न हजार मतं मिळाली, महाविकास आघाडीची चौसष्ट हजार, ही दोन्ही वोट बँक तुम्ही तुमच्याकडे डायव्हर्ट करू शकता का? कारण जर भाजप तीन टर्म पासून या ठिकाणी सत्तेत येते तर त्यांना याच मत विभाजनाचा फायदा होतो. तर एक गठ्ठा म्हणजे एकास एक लढत झाली तर ही दोन्ही समाजाची मतं तुमच्याकडे येऊ शकतील.
बघा, या मतदारसंघामध्ये भाजपाला सातत्यानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस टक्के मतं मिळालेली आहे.
हम्म.
म्हणजे सत्तर टक्के सत्तर बहात्तर टक्के मतं ही भाजपाच्या विरोधातली आहे.
हम्म, हम्म.
परंतु ती मत त्या मताचं विभाजन झाल्यामुळे म्हणजे भाजपाच्या विरोधातली जी मतं आहेत त्या मताचं विभाजन झालं सातत्यानं मागच्या तीन निवडणुकीमध्ये आणि सत्तावीस अठ्ठावीस टक्के मतं म्हणजे ही काही खऱ्या अर्थानं लोकांची पसंती नसते, या आमदाराला लोकांनी काही निवडलेलं नाही. परंतु जी काही मताचं विभाजन झाल्यामुळे सत्तावीस अठ्ठावीस टक्के मतं ही ज्या ठिकाणी भाजपाला मिळाली आणि ते त्या ठिकाणी विजयी झाले. अशा या परिस्थितीमध्ये उरलेली जी मतं आहेत त्या मताचं आता लोकांच्या एक लक्षात आलं आहे की आपण या ठिकाणी जो काही लोकप्रतिनिधी निवडून दिला आहे त्या लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघामध्ये कुठल्याच प्रकारचं जे काही काम करायला पाहिजे होतं ते त्या ठिकाणी दिसत नाही आहे. म्हणून लोक हा विचार करतायत की आता मताचं विभाजन झालं नाही पाहिजे आणि सक्षम उमेदवार कोण आहे जो की लोकांच्या हितासाठी आजपर्यंत काम करणार आहे आणि लोकांच्या लोकांमध्ये नेहमी राहणार आहे, अशा उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे, अशी भक्कमपणे ओळख या मतदारसंघामध्ये माझ्या माझी झालेली आहे. आणि लोक आज माझ्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहत आहेत की आपण यावेळी सम्राट भाऊ डोंगरदिवे यांना त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे.
अर्थात एक मतदारसंघ असला की म्हणजे आत्ताच्या घडीला परिस्थिती अशी ऑल ओव्हर स्टेट लेवलची की तुतारीला म्हणजे शरद पवारांच्या पक्षाला एक चांगले सुगीचे दिवस सुरू आहेत. प्रत्येक जण इथून इच्छुक आहे. आतापर्यंत जर मूर्तिजापूरचा आपण इतिहास बघितला तर या ठिकाणी नेहमी एक नंबरला भाजप, दोन नंबरला वंचित आणि तीन नंबरला राष्ट्रवादी काँग्रेस राहिली. आता यावेळी बाजी पलटू शकते. मग असं असताना आता तुमच्याच महाविकास आघाडीमध्ये अनेक इच्छुक मंडळी झालेली आहेत. म्हणजे मागच्या वेळेस लढलेले रवी राठी असतील किंवा अन्य उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत. मग या सगळ्यांच्या कॉम्पिटिशन मध्ये तुम्ही सरस कसे ठरू शकता?
हे बघा, मी माझ्या आयुष्यामध्ये चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि आमदार होणे हा काही माझा उद्देश नाही, माझं साध्य नाही आहे. मी जेव्हा चळवळीत काम करत होतो, चळवळीत काम करत असताना लोकांचे प्रश्न घेऊन जेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं या महाराष्ट्रामध्ये करत होतो तेव्हा असं लक्षात आलं की ज्या ठिकाणी धोरणं ठरतात त्या ठिकाणी गेल्याशिवाय पर्याय नाही. कारण हे जे सरकार आहे शेतकऱ्यांप्रती, युवकांप्रती किंवा लोकांप्रती फार संवेदन संवेदनशील आहे असं मला कधीच दिसलं नाही. म्हणून मी त्याच दिवशी ठरवलं होतं की आता आपण सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. ज्या ठिकाणी धोरणं ठरतात त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे आणि लोकांचे जर प्रश्न सोडव सोडवायचे असतील तर त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. हा एकमेव उद्देश माझा आहे. म्हणजे माझा उद्देश केवळ आमदार होणे नाही, तर लोकांचं आपल्याला भलं कसं करता येईल, लोकांचे प्रश्न कसे सोडवता येईल, युवक जे बेरोजगार युवक आहेत, जे व्यसनाधीन झाले आहे, यांना व्यसनापासून दूर कसं नेता येईल, हा एकमेव चांगला उद्देश ठेवून मी त्या मतदारसंघामध्ये काम करतो आहे.
हम्म.
आणि अनेक लोक राजकारण म्हटलं की त्या स्पर्धेमध्ये अस असतात, परंतु जी काही राजकारणामध्ये जे लोक आज माझ्यासमोर स्पर्धेमध्ये आहेत ते केवळ एका आमदार होण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची सामाजिक क्षेत्रातली का जी काही कामगिरी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मी पंधरा वीस वर्षापासून लोकांमध्ये आहे. आणि आता जनरली सगळ्या पक्षाची एकच भूमिका आहे की जोपर्यंत सर्वे जो आहे, लोकांचं लोकांचा कल काय आहे, लोकांची मानसिकता काय आहे, कोणाच्या प्रती लोक कोणाच्या बाजूने आहेत, हा वेगवेगळ्या पक्षामध्ये सर्वे केला जातो. अगोदर जसं व्हायचं की एखाद्या मोठ्या नेत्यांनी किंवा स्थानिक पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी जर एखाद्या व्यक्तीची शिफारस केली तर त्याला उमेदवारी दिल्या जात होती, परंतु आता पक्ष पातळीवर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष हे आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचा सर्वे करतायत आणि कोण लायबल कॅन्डिडेट आहे याचा विचार करून त्या ठिकाणी उमेदवारी दिल्या जाते.
हम्म.
आणि मला आत्मविश्वास आहे की मी पंधरा वीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये लोकांमध्ये काम करतो आहे आणि लोक माझ्या पाठीशी आहेत. लोक अनेक लोक मला फोन करून विचारत आहेत की भाऊ आपली तिकीट झाली का, कधी उमेदवारी डिक्लेअर होणार आहे.
हम्म, हम्म.
मतदारसंघामध्ये जेव्हा वेगवेगळ्या चर्चा होतात तेव्हा लोकांच्या मनामधून मला स्वतःहून फोन होतात आणि लोक स्व स्वयंस्फूर्तीनं ह्या गोष्टी करतात की या ठिकाणी सम्राट भाऊला तिकीट भेटली पाहिजे. त्यामुळे लोकांच्या भावना आहेत आणि त्या लोकभावनेचा, जनतेच्या भावनेचा विचार करून या ठिकाणी पक्ष निश्चितच मला उमेदवारी देईल अशी मला खात्री आहे.
मध्यंतरी म्हणजे आता तुमच्या बोलण्यातूनच हा मुद्दा माझ्या लक्षात आला की सम्राट डोंगरदिवेंच्या मागे खूप कमी कालावधीमध्ये एक मोठा जनसमुदाय उभा राहिलाय. तो फक्त एक पर्टिक्युलर कॅटेगरीतला नाहीये, तर सगळेच समाज जे आहेत ते तुमच्या पाठीशी उभे राहताना दिसतात. मध्यंतरी तुम्ही I think रक्षाबंधनच्या वेळेस राष्ट्रवादी सुरक्षा कवच योजना घेतली, ज्याचं जयंत पाटलांनी कौतुक केलं. त्यांनी त्यांच्या फेसबुकवरती सुद्धा टाकलं की आपली सत्ता आल्यानंतर आपण ही योजना जी आहे ती आपण पूर्ण महाराष्ट्रभर राबवणार. त्यावेळेस जी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती, खरं तर तिथूनच तुमच्या उमेदवारीचे संकेत आम्हाला तिकडे बसून मिळायला सुरुवात झालेली होती. तुमचा जयंत पाटलांसोबत झालेला गाडीतला प्रवास, कधी शरद पवारांसोबत झालेला गाडीतला प्रवास, तुम्ही खूप कमी कालावधीमध्ये पवारांच्या जवळ गेलेत का असं म्हटलं तर चुकीचं ठरेल का?
नाही बघा, मी जेव्हा या सगळ्या मुवमेंटमध्ये काम करत होतो तेव्हा राष्ट्रवादी पक्षाचे आमचे सर्वे सर्वा शरद पवार साहेब यांच्याशी मला संवाद साधण्याची संधी मिळाली आणि त्यावेळी त्यांना मी सांगितले की मी गेली पंधरा वीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय आणि आता राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा काम करायला लागलोय. माझी एकच विनंती आहे की तुम्ही मला ही सगळी सेवा करण्यासाठी गेली पन्नास वर्ष आपण लोकांची सेवा करताय, मला सुद्धा या ठिकाणी सेवा करण्यासाठी आपण एक संधी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून मला लोकांचे जे काही प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न असतील, आमच्या मायमावल्यांचे प्रश्न असतील, हे त्या ठिकाणी सोडवायचे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि विदर्भाचा विकास जो आहे तो पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये फार कमी झालेला आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण सुरुवातीचा जर काळ बघितला, वराड आणि सोन्याची कराड असं म्हटलं जायचं, परंतु आज विदर्भाची ओळख जी आहे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा विदर्भ अशी एक ओळख निर्माण झालेली आहे. ही ओळख मला पुसून काढायची आहे आणि तो दृष्टिकोन, ते उद्दिष्ट मी पवार साहेबांच्या समोर जेव्हा मांडलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा कार्यकर्ता, हा हा युवक नक्कीच लोकांचं भलं करण्यासाठी राजकारणामध्ये आलेला आहे.
हम्म हम्म.
हे त्यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी मला बऱ्यापैकी काम करण्यासाठी तुम्ही आपल्या कामामध्ये व्यस्त राहा, आपले काम चालू ठेवा असं त्या ठिकाणी मला त्यांनी मार्गदर्शन केलं.
हम्म.
आणि नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी सुरक्षा कवच हा जो उपक्रम मी त्या ठिकाणी रक्षाबंधनाच्या दिवशी राबवलेला आहे, तर लोकांमध्ये काम करत असताना अनेक मायमावल्यांचे फोन जेव्हा येतात आणि त्या त्यांच्या व्यथा आपल्याजवळ मांडतात की आमचा नवरा बिमार आहे, त्या स्वतः बिमार आहेत.
हम्म. हम्म हम्म.
आता या सगळ्या वातावरणामुळे किंवा दूषित पाण्यामुळे अनेक प्रकारचे रोगराई मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे.
हम्म हम्म.
मग किडण्याचे आजार असतील, शुगरचे आजार असतील, जे ग्रामीण भागामध्ये आजार नव्हते परंतु आता प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये किडनी असेल, कॅन्सर असेल, असे दोधर आजार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आणि त्यांचे सातत्यानं मला अशा प्रकारचे फोन यायचे की आम्ही या दवाखान्यामध्ये आहोत, आम्हाला तुमची मर गर मदत पाहिजे आहे. आपण प्रत्येकाला मदत करू शकत नाही.
हम्म हम्म हम्म.
अशा परिस्थितीमध्ये एक राष्ट्रवादी सुरक्षा कवच नावाचं एक आपण विमा त्यांना काढून दिला पाहिजे एक वर्षासाठी, जेणेकरून त्यांना दवाखान्यामध्ये असतील किंवा ॲक्सिडेंट झाल्यानंतर अपघाती मृत्यू झाला असेल तर त्यांच्यामधून त्यांच्या परिवाराला त्याची मदत होईल.
हम्म.
हा एक दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून मी जवळपास आठ हजार मायमावल्यांचा रक्षाबंधनाच्या दिवशी मी त्या ठिकाणी विमा काढून देण्याचं काम केलेलं आहे. ती आता प्रोसेस चालू आहे. अशा या काळामध्ये त्या कार्यक्रमाला जयंत पाटील साहेब यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आणि तिने त्यांनी हे सगळं बघितलं आहे की खरंच जर म महिलांना जर मदत करायची असेल तर आपण हा राष्ट्रवादी सुरक्षा कवच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवला पाहिजे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि त्यांनी त्या भाषणामधून सुद्धा त्यांनी अशा प्रकारे जाहीर केलं की जर या ठिकाणी महाविकास आघाडी सत्ता आली तर आम्ही हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू करू. म्हणजे याचाच अर्थ असा की मी जे काही उपक्रम हाती घेतला तो जयंत पाटील साहेबसुद्धा त्यांनासुद्धा आवडलेला आहे आणि त्यांनी सातत्यानं या उपक्रमाबद्दल माझ्याशी चर्चा नेहमी करत असतात आणि मी सुद्धा त्यांना त्याबद्दल अपडेट देत असतो.
हम्म. बर.
हा,
तीन टर्म या ठिकाणी भाजपचे आमदार राहिले. एकाच पक्षाचा आमदार असणं, सत्ता राज्यात केंद्रात त्यांची असणं, त्या दृष्टिकोनातून मूर्तिजापूरचा विकासही तेवढ्याच जोरात होणं गरजेचं होतं. पण जेव्हा आम्ही या मतदारसंघात आलो किंवा येथील आजूबाजूच्या लोकांसोबत काही चर्चा केली, पत्रकारांसोबत चर्चा केली, त्यावेळेस असं लक्षात येतं की या ठिकाणी विकासाचा बॅकलॉग खूप मोठा आहे. असे कुठले मुद्दे आहेत की जे मुद्दे विद्यमान आमदारांना या विधानसभा मतदारसंघात जड जाणार आहेत?
पहिल्यांदा खरं तर सुरुवातीचा जो दोन हजार नऊची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ राखीव जेव्हा सुरुवातीला झाला तेव्हा या ठिकाणी फार काही असे चेहरे जे होते ते ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेले लोक किंवा राजकीय चळवळीमध्ये काम केलेले लोक नव्हती.
हम्म.
फक्त आमदार व्हायचं पक्षाच्या नावावर तिकीट मिळाली आणि आमदार होण्यासाठी त्यांनी उमेदवारी भरलेली आहे. त्यांचा जो उद्देश होता किंवा मी काहीतरी विकास केला पाहिजे, हा उद्देश काही लोकप्रतिनिधीचा त्या ठिकाणी आम्हाला दिसलेला नाही आणि त्यांचा उद्देश मुळातच विकास करण्याचा नव्हता.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांच्याकडून विकास करण्याची अपेक्षा करणं फार गैर होईल.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा स्वतःचा जो विकास आहे तो त्या ठिकाणी केलेल्या लोकांना दिसतो आहे आणि म्हणून लोक सांगतायत की बा आमच्या या मतदारसंघामध्ये विकास कुठल्याच प्रकारचा झाला नाही.
बरं, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा असेल की सम्राट डोंगरदिवे जर उमेदवार म्हणून समोर आले आणि ओव्हरऑल तुमचा इतिहास, हिस्ट्री सगळीच जर बघितली तर स्ट्रॉंग कॅन्डिडेट तुम्हीच आहेत, निवडून आले, आमदार झाले तर मूळ कोणत्या प्रश्नांवरती, म्हणजे पहिली प्रायोरिटी कोणत्या प्रश्नांसाठी असेल?
मी शेतकरी संघटनेच्या चळवळीत काम केलेला कार्यकर्ता आहे, तर माझी पहिली प्रायोरिटी शेतकरी आहे आणि जी काही धोरणं ठरतात ही शेतकऱ्याच्या बाजूची धोरणं ठरली पाहिजे आणि ती धोरणं ठरवण्यासाठी मला त्या ठिकाणी जायचं आहे.
हो.
आपण पाहतो की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झालीत, परंतु ज्या काही सु सुविधा शेतीसाठी या विदर्भामध्ये मिळायला पाहिजे होत्या त्या अजूनही होताना दिसत नाही. एकीकडे समृद्धी महामार्गासारखा महामार्ग उद्योगपतींसाठी त्या ठिकाणी उभा राहिला आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी शेतीला जाण्यासाठी अजूनही रस्ते नाही. अजूनही आमच्या भागामध्ये पूर्ण वेळ त्यांना वीज मिळत नाही शेतीसाठी, कृषी पंपाची वीज अजूनही नाही. दुसरीकडे आज शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा फार मोठा त्रास आहे. त्या वन्य प्राण्यांच्या त्रासापासून शेतकऱ्यांना सोडवण्यासाठी क्लस्टर कंपाऊंडसारखी योजना असेल किंवा शेतकऱ्यांना त्यांचा शेतीमाल जो आहे तो अडचण असल्यामुळे कर्जबाजारीपणामुळे लवकर तात्काळ विकावा लागतो, मार्केटमध्ये भाव येण्याची वाट पाहता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण गोडाऊनसारखी योजना त्या ठिकाणी आपल्याला राबवता येईल, शेतीला जाण्यासाठी रस्ते आपल्याला त्या ठिकाणी देता येईल. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या ठिकाणी राबवायच्या आहेत आणि सिंचन क्षेत्र कसं वाढवता येईल आणि शेतीपूरक उद्योगधंदे हे उभे करणं माझ्या माझं एक उद्दिष्ट आहे.
हम्म, हम्म.
युवकांसाठी त्यांच्या हाताला जर काम मिळालं तर युवक हा व्यसनाधीनतेपासून दूर जाईल आणि स्वतः स्वतःची उपजीविका भागविण्यासाठी तो कष्ट करेल आणि त्याच्या हाताला जर आपण काम देऊ शकलो तर नक्कीच या विदर्भाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही, असा माझा दृष्टिकोन आहे. आणि विकासाची परिभाषा ही माझ्या दृष्टिकोनातून लोकांची क्रयशक्ती वाढवणे, त्यांच्या जीवनामध्ये आनंद कसा निर्माण करता येईल, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य कसं आपल्याला निर्माण करून देता येईल आणि इथला समुदाय हा या मतदारसंघातला प्रत्येक व्यक्ती सुखी व आनंदी कसा राहील हा दृष्टिकोन माझा आहे. म्हणून त्यासाठी मी गेल्यानंतर विधानसभेमध्ये गेल्यानंतर प्रायोरिटी ही शेतकरी आणि युवक यांना आणि आरोग्य आणि शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मूल मंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
हम्म, हम्म.
मग संत गाडगे महाराज असतील, या सगळ्या महात्मा ज्योतिबा फुले असतील, या थोर महापुरुषांनी शिक्षणाचं महत्त्व सांगितलंय. परंतु हल्लीच्या ज्या सरकारने आहे हे शिक्षणाकडे फार दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही पाहतो की ग्रामीण भागामधल्या शाळा त्यांनी बंद करण्यात आलेल्या आहेत आणि दुसरीकडे तुम्ही दारूच्या दुकानांना परवानगी देत आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
अठरा हजार दारूच्या दुकानांना परवानगी दिली असं मी ऐकलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांना ज्ञानी करणे, लोकांना शिक्षित करणे, जेणेकरून ते स्वतःच्या पायावर उभे राहतील, यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये फार मोठं काम करण्याची गरज आहे. आणि मी नक्कीच या ठिकाणी निवडून आलो तर नक्कीच शिक्षण क्षेत्रामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, युवकांच्या हाताला काम आणि आरोग्य या प्रमुख गोष्टीसाठी मी त्या ठिकाणी काम करणार आहे. हा माझा दृष्टिकोन विधानसभेमध्ये जाण्याचा आहे आणि नक्कीच मला स्वतःवर विश्वास आहे की मी त्या ठिकाणी गेल्यानंतर हे सगळे बदल करेन. दुसरा, गेली पंधरा वीस वर्षापासून मूर्तिजापूर शहरामध्ये पाण्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म हम्म.
तो पाण्याचा प्रश्न पहिल्यांदा मी गेल्या गेल्या हाती घेणार आहे आणि मूर्तिजापूरकरांना किमान दोन दिवसातून तरी किमान पाणी, शुद्ध पाणी प्यायला मिळालं पाहिजे, ही माझी प्रायोरिटी राहील आणि मी नक्कीच त्या ठिकाणी गेल्यावर पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवेन.
तर खरं तर एक उत्कृष्ट वक्ता म्हणून आपण सम्राट डोंगरदिवे यांच्याकडे पाहतो. त्यासोबतच फक्त जातीपातीचं राजकारण न करता किंवा आपलाच मतदारसंघातील एक ठराविक वोट बँक सेव्ह करणं याकडे न पडता त्यांची जर ओव्हरऑल कामाची पद्धत जर बघितली तर त्यांनी शेतकरी संघटनेमध्ये दीर्घकाळ काम केलंय. शरद जोशींसारख्या नेत्यांसोबत त्यांनी काम केलेलं आहे. या पलीकडे जाऊन सुद्धा त्यांचं मतदारसंघासाठी असणारं लॉंग व्हिजन हे खरंच खूप मोठं आहे आणि एक सुसंस्कृत सुशील असा चेहरा म्हणून सध्या सम्राट डोंगरदिवे यांच्याकडे पाहिलं जातं. आपण बघितलंय की निवडणुका आल्या की लोकांना, तरुणांना दारू पाजली जाते, मटणं खाऊ घातली जातात आणि निवडणूक जिंकून आणली जाते. मात्र व्यसनाधीन न करता व्यसन मुक्त करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करणारे एकमेव जर कुणी व्यक्ती असेल तर ते सम्राट डोंगरदिवे आहेत या मतदारसंघासाठी तरी. तर ओव्हरऑल जर सगळ्याच गोष्टी जर बघितल्या तर सम्राट डोंगरदिवे हे सर्वांगीण अँगलनी जर बघितलं तर या ठिकाणचे स्ट्रॉंग दावेदार ठरू शकतात. या मतदारसंघात नेहमीच भाजपचा उमेदवार निवडून येण्याचं कारण म्हणजे गटबाजीचा फटका, एकास एक लढत न होणं आणि यांच्यातूनच आणखी दोघं तिघे जण उभं होणं, या सगळ्या गोष्टींचा फटका बसतोय. पण सध्या सम्राट डोंगरदिवे यांच्या रूपाने हे सगळी मतं एका ठिकाणी एक गठ्ठा होऊ शकतात. बौद्ध समाजाची निर्णायक मतं जी आहेत ती सम्राट डोंगरदिवे यांच्याकडे आहेत. त्यामुळे जर ते या ठिकाणचे कॅन्डिडेट्स असतील तर भाजपची तीन टर्मची सत्ता या ठिकाणाहून उलथवून टाकली जाऊ शकते. बाकी विधानसभा निवडणुकांचं तिकीट वाटप जाहीर झाल्यानंतर आपल्या लक्षात येईलच की या ठिकाणचे कॅन्डिडेट्स नेमकी कोण असणार आहेत. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप तुमचे आभार.
धन्यवाद.
तुमचं व्हिजन खरंच खूप लॉंग आहे आणि तुम्हाला सुद्धा भावी तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.